वसमत नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला वसमत नगरपालिकेसाठी मतदान पार पडणार आहे. मी सध्या वसमत शहरातल्या प्रभाग क्रमांक चारमध्ये आहे. या ठिकाणी अ, प्रभाग क्रमांक चारमध्ये सुनील काळे आणि रुक्मिणी संजय भोसले हे दोन उमेदवार महाविकास आघाडीने शिवसेना ठाकरे गटाच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेत. आपल्यासोबत अ, त्या- त्यांचे काही कार्यकर्ते आहेत. अ, कशा पद्धतीनं तुम्ही अ, कशा पद्धतीनं तुम्ही जनतेच्या सामोरे जाताय आणि अ, कोणते मुद्दे घेऊन जाताय विकासाचे?
हमारे गली के चार नंबर वार्ड का जो काशीनाथ भोसले सर है, ये अभी समझो इलेक्शन तो अभी चालू हुआ, लेकिन ये एक दो डेढ़ साल पहले से हमारे गली का पूरा सर्वे करते, कचरा पूरा उठाते, लेटा नालियों का काम पूरा इन्हों डेढ़ साल पहले से करते आज पूरा.
हम्म.
हाँ.
बरं, आता एक कचरा पडला होता, ते कोणामार्फत होते आता साफसफाई?
ये अभी संजू भाऊ की तरफ से इन्हों पूरा करते, अभी अभी से नहीं, पूरा डेढ़ साल से इन्हों करते.
बरं. बरं, काय समस्या आहेत प्रभागातल्या तुमच्या आता सध्या? जनता काय सांगते तुम्हाला?
जनता कुछ भी नहीं, हमारी जनता दोन मशाल एक पंजा, हम निवड़ के लेके आएंगे भाई.
हम्म. राष्ट्रवादी के भी उमेदवार है, कैंडिडेट है यहाँ पे?
नहीं नहीं नहीं, हमारे उम्मीदवार ये चलेंगे काशीनाथ भोसले सर.
शिवसेना है. हां. बरं, कोणते विकास कामं झाले नाहीत मागच्या काळामध्ये?
नहीं, हमारे इधर अभी तक तो कुछ भी नहीं हुआ.
हां. कोण होतं? नगरसेवक कोण होतं?
नगर सेवक हमारे इधर पंद्रह बीस साल से दरगाह मरले को चार नंबर वार्ड से अभी तक कोई नगर सेवक बना ही नहीं इधर से. अब ये बारी को काशीनाथ भोसले सर आए और हमारे उम्मीदवार बहुत अच्छे हैं. डेढ़ दो साल से हम इनका सब देख रहे और पंद्रह बीस साल के बाद आज हमको उम्मीदवार अच्छा मिला और वो हिसाब से हम निवड़ के
प्रभाग क्रमांक चार में पहिले नगरसेवक कोण थे?
पहले नगर सेवक मोहसिन वकील थे, मोहसिन मोहसिन वकील, मुजीब सम्राट वो थे आप.
बरं.
हाँ.
अ, लाईटचे प्रश्न असतील, हायमास वगैरे काय?
नहीं, वो सब इन्हों दुरुस्त कर देते पूरा. सवेरे हम उठने के पहले छः बजे इन्हों आ जाते, नाली का, रोड का पूरा सब देख के इन्हों रोज एक चक्कर इनकी रहती.
बरं, घंटागाडी वगैरे अ, न येऊ नये म्हणून अ, म्हणजे येत नाही आहेत सध्या घंटागाडी?
घंटागाडी नाही, घंटागाडी तर बनी इकडे आलीच नाही काहीच.
कुठं गंजखात पडल्या घंटागाडी?
आतापर्यंत घंटागाड्या आम्हाला दिसलेच नाही. जे पाय एक प्रश्न आहे आम्हाला आठ दिवसाचा, आता शुक्रवारचा, शुक्रवारची आमची नमाज असती, सगळं इथं कचरा राहते, मात्र हे सर आम्हाला ट्रॅक्टर घेऊन सगळं साफसफाई करून हे सोबत यांचं घेऊन जातात.
बरं. अ, दुसऱ्या काय समस्या आहेत अजून? म्हणजे महिलांच्या समस्या काय आहेत? सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे काय?
असं बोलू.
सी सी टी व्ही वगैरे कॅमेरे काय तुम्ही निवडून आल्यावर लावणार का?
हो, लावून घेऊ की आम्ही.
बरं.
दादाला सांगू आम्ही की आम्हाला गल्लीमध्ये काही प्रकरण झाला, काय झाला, तर आम्हाला इथे सी सी टी व्ही लावून देऊ आम्हाला.
बरं.
दादा दादा तो पूर चांगले कामं करते. आता दीड वर्षापर्यंत या इकडंच आमच्याकडंच पाहिले सगळं. दुसरं आमचा नगरसेवक जे बी आहे ते आजपर्यंत आम्हाला भेटलाच नाही कोणी नगरसेवक येतो येऊन इकडं.
बरं, राष्ट्रवादी शिवसेना देखील लढते चारमध्ये.
नाही, आता आम्ही आता भाऊलाच निवडून आणणार आणणार आहे. सुनील भाऊ आणि काशीनाथ भोसले दोघांनाच निवडून आणणार.
बरं. बरं, याच्या आधी कोण नगरसेवक होतं?
मोहसिन भाऊ होते, मुजीब सम्राट होते.
मग त्यांनी विकास केला नाही?
काहीच नाही. कोणी आहे पहा की तुम्ही विकास काय आहे तो पहा की इथं रोडावरच आहे की विकास.
बरं, तुमच्याकडूनच उभे आहेत ते महाविकास आघाडीला ठाकरे गटावर.
हो, आता आहे, तेव्हा त्यावेळेस राष्ट्रवादीला होते ना ते.
हां, बरं, राष्ट्रवादीमध्ये असताना काय केलं नाही, आता शिवसेनेमध्ये ठाकरे गटामध्ये असताना करतील.
<laughs> काय काम केलं नाही. आता काय माहीत, आता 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 तर आम्ही याला आणणार आहे निवडून. ते आता हे आमच्या वार्डामध्ये नाही ना आताच मोहसिन भाऊ.
हां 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 बरं, मग त्या राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांनी विकास केला नाही, आता शिवसेनेच्या ठाकरे गटामध्ये आल्यावर करणार आहे समजा ते.
काहीच झालं नाही. आता ते तिकडं आहे ना, आमच्याकडे आहेच नाही ना ते.
हां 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 बरं, अजून काय समस्या समोर येतात तिथली?
तिकडे आहे ते, ते वार्डात आहे ना. दुसरं काय नाही तर फक्त.
विजयाची खात्री आहे तुम्हाला?
हां,
विजयाची खात्री आहे समजा तुम्हाला, तुम्ही निवडून येतील समजा.
हो, नक्की शंभर टक्के.
बरं बरं, नक्कीच आपण पाहू शकतो की विजयाची खात्री आहे का का तुम्ही निवडून येणार आहात यावेळेस?
शंभर टक्के शंभर टक्के. नऊ मी नऊ वर्षापासून काम करत आहे नगरपालिकेत.
बरं
लाईट लावणे, नाल्या काढणे, जो कुठं कचरा असेल तिथं काय उचलून घेणे. विकासाचे काम बघा, नाल्या काढणे, लाईट लावणे, कचरा उचलणे.
हम्म.
कुठं लाईट असेल समजा कचरा असेल तिथं उचलण्यात येईल.
बर
आता नऊ वर्षापासून मी कामं करीत आहे आणि आतापर्यंत कामं केलेलीच आहेत.
हम्म, हम्म,
ह्याच्या पुढं पण करत राहील.
बर बर हां हां बरं, मागे देखील अ, तुमचे मला वाटते बंधू काशीनाथ भोसले या देखील हे देखील नगरसेवक होते.
जिथं रोड नाही तिथं रोड करण्यात येईल.
अ, हां, आई होते.
आई होती आमची नगरसेवक.
हां, कशा पद्धतीने काम केलं?
ह्याच्या पुढे आता सर्व काम करतच आलो आतापर्यंत नऊ वर्षापासून.
बर,
लोकांचे काय समस्या असेल, घरकुल असेल घरकुल असेल, हे असेल, त्यांचे बिलं काढून देणे, कोणाचं काय असेल.
सोडत आले. हां, यावेळेस देखील जनता तुम्हाला निवडून देणार?
यावेळेस शंभर टक्के जिंकून देणारच आहे ते. यावेळेस गेल्या वेळेस आपण साडेसातशे मतांनी निवडून आलतो, यावेळेस हजार मतांनी निवडून येईल.
बर बर, नक्कीच आपण पाहू शकतो की प्रभाग क्रमांक चार राष्ट्रवादीने देखील उमेदवार उतरले तिथं.
तसं नाही, तसं काय सर्वजण उभं टाकणारच असतात ना. काही झालं, राष्ट्रवादी आली काय, कोणी पण आलं तसंच काही विषय नाही.
शिवसेना आहे. हां, बर, नक्कीच आपण पाहू शकतो प्रभाग क्रमांक चारमध्ये महाविकास आघाडीने शिवसेना ठाकरे गटाचे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेत आणि येणाऱ्या काळामध्ये एकवीस तारखेला अ, विजय त्यांना मिळतो का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
कोणी पण आलं तर काय त्याला.
दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.